समर्थ, जय महालक्ष्मी. दिवाळी लक्ष्मी पूजन झाल्यानंतर चुकूनसुद्धा ही एक वस्तू घराच्या बाहेर विसर्जित करू नका. हा खरोखरच एक अतिशय प्रभावशाली असा उपाय आहे, ज्यामुळे माता लक्ष्मी तुमच्या घरात स्थायी स्वरूपात राहणार आहे. दिवाळी लक्ष्मी पूजनानंतर ही वस्तू जर घराच्या बाहेर विसर्जित झाली तर माता लक्ष्मी जी आहे ती घर सोडून जात असते. मित्रांनो, घरातील सकारात्मक ऊर्जा जी आहे ती कमी होत असते. मित्रांनो, दिवाळी म्हणजे प्रकाशाचा, आनंदाचा आणि लक्ष्मी प्राप्तीचा सण. या दिवशी प्रत्येकजण आपल्या घरात माता लक्ष्मीचे स्वागत करतो. तिच्या कृपेने घर भरभराटीने नांदावं असा प्रत्येकाचा हेतू असतो. पण लक्ष्मीपूजन झाल्यानंतर अनेकजण एक मोठी चूक करत असतात आणि या चुकीमुळेच आपल्याला गंभीर असे जे आहे ते वर्षभर संकटे सहन करावी लागत असतात. ती चूक एवढी गंभीर असते की त्याने वर्षभर घरात संपत्तीऐवजी अडीअडचणी, तणाव, दरिद्रता ही आपल्याला बघायला मिळू शकते. आज मी तुम्हाला सांगणार आहे की लक्ष्मीपूजन झाल्यानंतर ही एक वस्तू चुकूनसुद्धा तुम्हाला विसर्जित करायची नाही किंवा घराच्या बाहेर फेकूनसुद्धा द्यायची नाही, कारण ही वस्तूच आहे लक्ष्मी ऊर्जा तत्वाची मूळ आधार वस्तू. आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं आहे, लक्ष्मी जिथे पूजली जाते तिथे तिला मनापासून आवाहन केलं जातं, तिथे तिचा वास सतत आणि कायम ठेवला जातो. लक्ष्मीपूजनाच्या वेळी आपण देवीसमोर ठेवतो गहू, तांदूळ, सोन्याचे चांदीचे नाणे, लाल वस्त्र आणि एक छोटासा काळा मातीचा दिवा. मित्रांनो, गहू, तांदूळ आणि ज्या काही वस्तू आहेत त्या आपण आपल्या पूर्वीच्या गहू तांदळामध्येच मिक्स करायच्या आहेत, त्यामुळे आपल्या घरामध्ये भरभराटीही राहत असते. आणि जो काळा मातीचा दिवा आहे तो हा दिवा फक्त प्रकाश देण्यासाठी नसतो, तर तो म्हणजे लक्ष्मीच्या स्थैर्य ऊर्जेचं प्रतीक असतो. या दिव्यामध्ये जो तुपाचा किंवा आपण तेलाचा जो थेंब असतो त्यामध्ये लक्ष्मीचा स्थिर असा वास निर्माण झालेला असतो. आणि लोक काय करतात, पूजन झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी तो दिवा त्यातील तेल किंवा तूप विसर्जनात टाकतात आणि वाहून सोडतात. तर हीच मित्रांनो मोठी चूक आहे. ही वस्तू म्हणजे लक्ष्मीच्या दिवशी देवीसमोर ठेवलेला हा तेलाचा किंवा तुपाचा पहिलाच दिवा असतो. त्यातील वातीचा अंश जो असतो तो माता लक्ष्मीचं त्यामध्ये ऊर्जा निर्माण झालेली असते. हा दिवा विसर्जन करायचा नसतो, त्याला घरातील तिजोरीच्या किंवा उत्तर दिशेकडील कपाटामध्ये तुम्हाला ठेवायचा आहे, कारण तो दिवा जो आहे तो लक्ष्मीच्या स्थिर ऊर्जेचं वाहक असतो. जसं तुळशीच्या कुंडीत वासस्थान असतं विष्णूंचं, तसं लक्ष्मीपूजनातील दिव्यामध्ये असतं लक्ष्मीचं स्थायी तेज. तो दिवा घरात ठेवला की घरातील तिजोरी स्थिर राहत असते, म्हणजे तिजोरी कधीही खाली होत नाही.
तिजोरीमध्ये कधीच पैसा पाणी येणं बंद होत नाही. घरात अनावश्यक खर्च कमी होत असतात आणि महत्त्वाचं म्हणजे लक्ष्मीचा घरातून बाहेर जाण्याचा मार्ग जो आहे तो बंद होत असतो. मित्रांनो, हे का सांगितलं गेलं आहे ते आता समजून घ्या. तेल हा घटक स्थैर्य देणारा असतो, तर तूप हा घटक प्रकाश देणारा. लक्ष्मी ही स्थिर स्वरूपात राहावी म्हणून लक्ष्मी पूजनात तेलाचा दिवा लावला जातो. त्या दिव्यामध्ये अग्नितत्व आणि लक्ष्मी तत्व यांचा दोघांचा संगम झालेला असतो आणि त्यातून एक अद्भुत अशी ऊर्जा निर्माण झालेली असते. तीच असते सकारात्मक ऊर्जा, पॉझिटिव्हिटी. आपल्या घरामध्ये प्रत्येक काम जे आहे ते अगदी सहजपणे होऊन जातं या ऊर्जेमुळे. आणि घरातील जी काही ऊर्जा आहे तीच आपण जर फेकून दिली तर पुन्हा आपल्याकडे दरिद्रता आपल्या घरामध्ये वास करण्याची जास्त संकेत यामुळे मिळत असतात. विसर्जन करताना आपण ती ऊर्जा बाहेर फेकतो, म्हणजे स्वतःच्या घरातून लक्ष्मीला निरोप दिल्यासारखा आहे. म्हणूनच पूजानंतर तो दिवा शांतपणे विझवा. त्यातील वातीचा एक छोटासा भाग आहे तो उन्हामध्ये तुम्हाला वाळवायचा आहे आणि त्यानंतर कापडी पिशवीमध्ये किंवा एखाद्या कागदामध्ये बांधून तुम्हाला तो तुमच्या तिजोरीमध्ये किंवा पूजा घरामध्ये तुम्हाला तो ठेवायचा आहे. असं केल्यामुळे लक्ष्मी स्थापन म्हणून ओळखली जाते आणि लक्ष्मी कायमची आपल्या घरामध्ये राहते. तिचा वास कायमचा आपल्या घरामध्ये राहते. आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी निर्माण होत असते आणि त्यामुळेच आपल्या घरी लक्ष्मी येण्याचे मार्ग उघडतात. घरात भांडणतंटा कमी होतो. माता लक्ष्मीचं आवक जी आहे ती घरामध्ये अधिकच आपल्याला बघायला मिळू शकते. आणि जर ही वस्तू विसर्जित केली नाही तर आपल्याला घरात नेहमी पैशाचा प्रवाह बघायला मिळू शकतो. अनपेक्षित खर्च आहे ते आपले कमी होतात. घरातील सदस्यांमध्ये शांती वाढते. प्रत्येक कार्यात शुभ संकेत आपल्याला मिळत असतात. माता राणीचा आशीर्वाद जो आहे तो आपल्या डोक्यावरती कायमचा राहत असतो. ज्यांनी हा उपाय केला आहे त्यांचं सांगणं आहे की लक्ष्मी पूजनानंतर वर्षभर त्यांच्या तिजोरी रिकामी राहण्याची वेळ कधीच आली नाही. म्हणूनच लक्षात ठेवा, दिवाळी लक्ष्मी पूजनानंतर तेलाचा दिवा लावला असेल किंवा तुम्ही तुपाचा दिवा लावला असेल, कोणताही दिवा लावला असेल तरी त्यातील जी वात आहे ती तुम्हाला घराच्या बाहेर विसर्जित करायची नाही. तीच लक्ष्मीचं खरं तेज आहे, लक्ष्मीचं खरा त्यामध्ये वास असतो. ती घरात ठेवायची असते. पूजा घरामध्ये तिजोरीमध्ये ठेवा आणि दर पौर्णिमेला त्या वस्तूकडे पाहून तुम्हाला एक छोटासा मंत्र म्हणायचा आहे. ओम ह्रीं क्लीं श्रीं महालक्ष्मी नमः. हे जर तुम्ही वर्षभर जर केलं ना तर नक्कीच तुमच्यामध्ये वर्षभरामध्ये तुमच्यात एवढी प्रगती होईल की तुम्ही स्वतःच तुम्हाला ओळखू शकणार नाही. या मंत्राच्या जपाने तुम्ही अद्भुत असा चमत्कार तुमच्या जीवनामध्ये घडू शकतो. तुम्हाला अनपेक्षित असं धनलाभ होऊ शकतो. फक्त तुम्हाला पौर्णिमेला या वातीकडे बघून हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. त्याने काय होतं की ही ऊर्जा जी आहे ती पुन्हा सक्रिय होते, म्हणजेच पुन्हा तयार होत असते. आपल्या घरामध्ये नेहमीच नेहमीच अशा नकारात्मक गोष्टी आतमध्ये शिरण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणून अशा गोष्टी आपल्याला दर पौर्णिमेला करायच्या असतात, कारण की अमावस्या आणि पौर्णिमा वाईट शक्ती आपल्या घरामध्ये शिरण्याचा जास्त जास्त प्रमाणात या काळामध्ये आपल्याला त्या बघायला मिळू शकतात आणि तीच ऊर्जा आपल्याला माता लक्ष्मीची पुन्हा प्रवाहित करायची असते. आणि म्हणूनच असा मंत्र जो आहे तो या वातीकडे पाहून आपल्याला पुन्हा बोलायचा आहे, जेणेकरून मातेची ऊर्जा पुन्हा आपल्या घरामध्ये सक्रिय होईल आणि वाईट शक्ती जी आहे ते आपल्या घरामध्ये शिरणार नाही. यामुळे आपल्या घराला लागलेली नजरदोष असेल, नजरबाधा असेल ते सुद्धा निघून जात असतं. त्यामुळेच मित्रांनो, दिवाळी लक्ष्मीपूजन हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी केलेले हर एक उपाय जे आहेत ते अतिशय महत्त्वाचे असतात. लक्ष्मीपूजनामध्ये तुम्ही ज्या काही नाणे पैसे पूजले आहेत त्यातील 1 रुपयाचं नाणं काढून तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. ते सुद्धा तुम्हाला घराच्या बाहेर जाता कामा नये. बाकीचे पैसे तुम्ही खर्च केले तरीही चालतील, पण एक जे नाणं आहे ते तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. त्याने सुद्धा माता लक्ष्मी जी आहे ती वर्षभर तुमच्यावरती पैशाचा पाऊस पाडत राहील. मित्रांनो, दिवाळी लक्ष्मी पूजनानंतर या वस्तू आवर्जून तिजोरीमध्ये ठेवा. लक्ष्मी कायमची तुमच्या घरात राहणार आहे. तर ही वस्तू फेकली तर लक्ष्मी जाईल. लक्ष्मी पूजनानंतरची ही चूक करू नका, धनलक्ष्मी निघून जाईल. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला आजची माहिती? तुम्हाला सुद्धा जर माझं म्हणणं पटलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा आणि तुमच्याकडे पण अजून काही उपाय असतील तर ते देखील आमच्याशी शेअर करा. जय माता लक्ष्मी. श्री स्वामी समर्थ.